हा मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहे मौदा भवन. हे बघा, बघा मौदा भवन दाखवतो मी तुम्हाला आता. बाबा जुमदेवजीचा आश्रम आहे. हे बघा, हा आसपासचा परिसर. मी म्हणतो काय हो बाबा. चला विनंती करायला जाऊया. वाव, हे बघा गार्डन आणि हे चुटकी येत आहे लोकांसोबत. हे बघा हा आश्रम आहे. प्रथम येथे ठेव,
इकडे या.
येथे ठेव ना, ठेव येथे. हा आहे आश्रम. खूप गर्दी आहे आश्रम मध्ये आज बाबाच्या भवनात. आणि तो तिकडे दिसते तुम्हाला हा नवीनवाला आश्रम आहे. हे बघा नवीनवाला आश्रम. चला चल चुटकी पाय हो, बस तिथे. पायावरती पाय पाणी टाकूया आपण. चला चला आता जाऊया बाबाच्या भवना आश्रम मध्ये वरती विनंती प्रार्थना करायसाठी, विनंती करायसाठी सॉरी. हे बघा भवन आहे बाबाचा. बघा किती सुंदर दृश्य आहे. हे बघा गार्डन. हे लोक, हे खूप गर्दी आहे आज, खूप खूप गर्दी आहे. बघा किती सुंदर वाटते. आणि हा आपला नवीन आश्रम बनलेला, आत्ता नवीन आश्रम बनलेला आहे. चला विनंती करूया.
कसा वाटला माझ्या बाबाचा भवन, बाबा जुमदेवजीचा भवन? आणि सांगा, कमेंट करून सांगा की कसा वाटला ते. बहुत सुंदर वाटते इथे. आत्म आत्म्याला असा म्हणजे संतुष्टी मिळतो आणि खूप शांतता मिळतो. हे बघा, खूप सुंदर असं आहे आणि खूप चांगलं वाटते. चौकी पण आहे इथे, मस्त वाटते. हे बघा, महिला कशा झुला झुलत आहे इथे. सर्व सोय केलेली आहे इथे. किती सुंदर वाटत आहे बघा, चांगलं वाटते ना? हम्म, तर लाईक अँड सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला आणि शेअर करा. बघा किती सुंदर वाटत आहे भवन.
मम्मी चल ना ग तिथे.
हे चुटकी बघा, चुटकी झुलायसाठी करते. जा.
तू बी चल.